पुढल्या बातमीकडे वळूया. ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालंय. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ब्रेनस्ट्रोक आल्याची डॉक्टरांनी माहिती दिली. पिचडांच्या मूळ गावी शनिवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. दुपारी चार वाजता हे अंत्यसंस्कार होतील.
वंदनीय मधुकर पिचड साहेबांचं आज संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी नाशिक या ठिकाणी नाईन पल्स हॉस्पिटल या ठिकाणी निधन झालेलं आहे. त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम त्यांच्या मूळ गावी राजूर या ठिकाणी उद्याला चार वाजता त्या ठिकाणी होणार आहे. जे अकोला कॉलेज आहे आणि पक्ष कार्यालय ऑफिस आहे या दोन ठिकाणी तिथं ठेवलं जाईल. सकाळी दहा वाजता देवठाण या गावी जाणार आहे. तिथून साडेदहा वाजता पक्ष कार्यालयाच्या त्या ठिकाणी येतील आणि साधारणपणे एक वाजेच्या दरम्यान अकोला कॉलेज या ठिकाणी ठेवण्यात येईल. आणि नंतर राजूर येथील जे मधुकरराव पिचड विद्यालय आहे त्या विद्यालयामध्ये त्या ठिकाणी लोकांना अंत्यदर्शनासाठी ठेवतील आणि नंतर मग पुढील विधीसाठी राजूर निवासस्थानी नेण्यात येईल त्या ठिकाणी.
याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. पाहूया.
महाराष्ट्रातले अत्यंत ज्येष्ठ नेते, माजी मंत्री माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता आम्हाला समजली. महाराष्ट्रातल्या सामाजिक राजकीय क्षेत्राकरता ही अत्यंत मोठी हानी आहे.
माझे व्यक्तिगत सहकारी होतेच, पण आम्हा सगळ्यांना एका चांगल्या सहकार्याला आम्ही दुःख आहे. त्यांच्या कुटुंबियांना या झालेल्या प्रसंगानं प्रचंड दुःखाला सामोरे जावं लागतं. त्यांचे चिरंजीव वैभव आणि बाकी कुटुंबीय यांना परमेश्वर हे दुःख सहन करण्याच्यासाठी शक्ती देव.
माननीय मधुकररावजी पिचड यांचं आज दुःखद निधन झालं. अकोल्यासारख्या दुर्गम भागातून त्यांनी आपला जीवनाचा प्रवास सुरू केला. आदिवासी क्षेत्रातलं त्यांचं संपूर्णपणे जीवन, परंतु त्यांनी विद्यार्थी जीवनापासून चळवळीतून एक आपलं व्यक्ती उत्तम असं व्यक्तिमत्व घडवलं. विविध क्षेत्रामध्ये यश मिळवणारा हा नेता आज आपल्यातून निघून गेला. याचं दुःख साहजिकपणे आम्हा सर्वांना आहे, महाराष्ट्राला आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
माझे मित्र, माजी मंत्री मान्य मधुकररावजी पिचड यांच्या दुःख यांच्या निधनाची वार्ता समजली, मला अतिशय दुःख झालं. त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मला सहकार्य केलं. त्यांनी समा आदिवासी समाजाचं फार मोठं काम त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांनी केलं आहे. अशा या नेत्याला मी अशोक उद्योग समाजाच्या वतीने श्रद्धांजली अर्पितो.
कैलासवासी मधुकरजी पिचड साहेब यांची निधन वार्ता खरं ऐकायला मिळाली. ऐकल्यानंतर मनाला दुःख झालं, कारण एक आदिवासी नेताच नव्हे तर या नगर जिल्ह्याचंही एक नेतृत्व हरपलेलं आहे. आणि पिचड साहेबांचं हे आदिवासी समाजासाठी जेवढं योगदान आहे तेवढंच योगदान नगर जिल्ह्याच्या विकासामध्ये सुद्धा आहे. आणि पिचड साहेबांची ओळख म्हणजे एक शांत संयमी नेतृत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला प्रचित होतं.
दरम्यान मधुकरराव पिचड यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेऊया. मधुकर काशीनाथ पिचड, जन्म एकोणीसशे एक्केचाळीस, मृत्यू दोन हजार चोवीस. एक जून एकोणीसशे एक्केचाळीस रोजी महादेव कोळी या आदिवासी कुटुंबात अहमदनगर जिल्ह्यातल्या राजूर या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून बी ए एल एल बीची शिक्षण त्यांनी पूर्ण केलं आणि विद्यार्थी राजकारणात त्यांनी प्रवेश केला. एकोणीसशे एकसष्टमध्ये अमृतसागर दूध सहकारी संघ अकोलेची त्यांनी स्थापना केली. एकोणीसशे बहात्तरमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून राजकीय कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशीमध्ये अकोले विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून ते निवडून गेले. पक्ष होता काँग्रेस. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सलग दुसऱ्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार म्हणून ते निवडून गेले. एकोणीसशे नव्वदमध्ये सलग तिसऱ्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार म्हणून ते निवडून आले. पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. एकोणीसशे त्र्याण्णव भारतातील पहिला अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव शरद पवार मंत्रिमंडळामध्ये आदिवासी विकास मंत्रालय, दुग्ध विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. एकोणीसशे पंच्याण्णव चौथ्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार म्हणून ते निवडून गेले. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव राज्याचे विधानसभा विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम पाहिलं. एकोणीसशे नव्याण्णव सलग पाचव्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार म्हणून ते निवडून आले. सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा आदिवासी विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. दोन हजार चार सलग सहाव्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार म्हणून ते निवडून आले.
दोन हजार नऊ सलग सातव्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार म्हणून ते निवडून आले. अकरा जून दोन हजार तेरा पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. या संदर्भातल्या राजकीय प्रतिक्रिया आपण पाहूया. पिचड यांच्या निधनामुळे आदिवासी कल्याणाचे एक प्रदीर्घ पर्व संपलंय असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मधुकररावांचं जाणं हे माझं वैयक्तिक नुकसान आहेच, पण महाराष्ट्राचंही कधीही न भरून येणारं नुकसान झालंय असंही एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. विकासाचं नवयुग सुरू झालेलं त्यांना पाहायला मिळालं असतं तर फार बरं झालं असतं असंही त्यांनी म्हटलं. पण नियतीपुढे काही गोष्टी स्वीकाराव्या लागतात असंही उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. त्यांच्या कुटुंबियांच्या आणि लाखो आदिवासी बांधवांच्या दुःखात मी सहभागी आहे असंही एकनाथ शिंदे म्हणाले. पिचड यांनी आदिवासी बांधवांच्या ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासात मोठं योगदान दिलंय असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. राजकीय सामाजिक क्षेत्रात कर्तृत्वाचा ठसा उमटवला असंही ते म्हणाले. त्यांचं निधन ही महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक क्षेत्राची मोठी हानी असल्याचं देखील उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. त्यांच्यासारख्या नेतृत्वाची उणीव कायम जाणवत राहील असंही अजित पवार म्हणाले. शोकाकुल पिचड कुटुंबियांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दुःखात मी सहभागी आहे असंही अजित पवारांनी म्हटलंय. राजकीय आणि सामाजिक वाटचालीचे साक्षीदार काळाच्या पडद्याआड असं अशोकराव चव्हाणांनी म्हटलंय. मधुकरराव पिचड यांच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखद आहे असं छगन भुजबळांनी म्हटलंय. व्यक्तिगत माझ्यासाठी हा खूप मोठा धक्का असल्याचं देखील छगन भुजबळ म्हणाले. मोठ्या बंधुसमान असलेल्या ज्येष्ठ सहकार्याला मी आज कायमचा मुकलोय. आदिवासी समाजातील एक महत्त्वाचा नेता कायमचा काळाच्या पडद्याआड गेला असंही ते म्हणाले. आदिवासी समाजाचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालंय असंही भुजबळांनी म्हटलंय.